नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली 2 क्विंटल, किमान दर 3851 रुपये, कमाल दर 3851 रुपये, सर्वसाधारण दर 3851 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती काटोल आवक आली 40 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती काटोल आवक आली 72 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4260 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती भिवापूर आवक आली 190 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 3975 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.